माझं नाव गणेश पांडुरंग सुतार.
सांगलीच्या कृष्णा नदी नदीमध्ये अनोळखी व्यक्ती रोज येऊन नदी स्वच्छ करत असतो. बरेच वर्षापासून एक अनोळखी व्यक्ती नदीतील घाण, प्लास्टिक, बाटल्या, कचरा रोज उठाव करत असतो. सकाळी सात ते अकरा आणि सायंकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत न चुकता, कोणाची न मदत घेता एकटा रोज नदी स्वच्छ करत असतो. तो का म्हणतो, नदीतील आपली नदी ही पिण्यासाठी पाणी आपल्यासाठी आहे. नदीतील कचरा उठाव केल्याने नदीत पाणी स्वच्छ होते.
माझं नाव गणेश पांडुरंग सुतार. अ, मी राहायला इनाम धावणीमध्ये आहे. माझं शिक्षण झालं आहे सहावीपर्यंत माझं अ, अ, शिक्षण झालेलं आहे माझं. आज अ, असं की अ, नदी आपली अ, हे आहे, पवित्र मानतो आपण नदीला. नदीला म- पवित्र मानाचं नदीमध्ये जे शहरी नाल्याचं जे पाणी कचरा जे करतात तुम्ही, जे एक, अ, नागरिक म्हणून कचरा करतात, ते बाटल्या टाकतात, तिथं बाकीची लोकं येतात, दारू पितात, काहीही करतात. त्यांना ते म्हणजे त्यांना कळलं पाहिजे की ह्या गोष्टी आपण तर कर कर जे करतोय हे चुकीच्या करतोय आपण. अ, आपली नदी ही पवित्र आहे, आपण तिला आई मानतो, बहीण मानतो आपण.
हं. हं.
आणि ते न- ते- त्याच्यामध्ये एवढं कचरा क क- करणं आपल्याला म्हणजे तुम्हाला योग्य वाटतं किंवा मला योग्य वाटतं हे काय मला माहीत नाही, पण आपलं कळलं पाहिजे की बाबा आपण इथं कचरा करायचा का नाही करायचा. आणि जर केला तो केला तो महापालिकेचे कर्मचारी तो कचरा उचलत नाही आहेत, फुकटचा पगार घेतात म- म- आणि नुसतंच अं, ते बोंबाबोंब सगळी पाक झाले असते. मी आता गेले पंचवीस वर्ष झालं मी इथलं न- अ, अ, आपलं क आपलं कृष्णामाईचं अ, नदीचं कचरा मी उचलतोय.
हं.
आता इथले जे काही बांधकाम जे केलेलं आहे ते स्वतः मी होऊन केलेलं आहे. आता हे जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झाले मी करतोय इथं. हे नागरिक येतात, इथं येतात, निवांत बसतात, करतात. नागरिकांनी या गोष्टीचं दखल घेतली पाहिजे की बाबा आपण अ, अन्नधान्य तुम्ही जे आहे ते तुम्ही त्यात टाका, आमचं काय हे नाही.
हं, हं. हं.
पण जे निर्माल्य जे येतो निर्माल्य जे येतो जे प्लॅस्टिक जे येतोय, ह्याच्यामुळं आपलं आपली नदी काय होते, अ, प्रदूषित होते आणि तेच पाणी आपण पितोय.
हं. प्रदूषित. हं.
मग हे न करता आपण काय काय केलं पाहिजे, प्लास्टिक कचरा बिचरा आहे की ना तो एका बाजूला केला पाहिजे आणि फक्त अन्नधान्य तुमचं जे काय असेल की नाही ते त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. न- असं न करता ते येतात, ते सगळं पाक निर्माल्य कचरा बाटल्या बिटल्या सगळं पाक त्याच्यामध्ये टाकतात, तेच पाणी आपण पितो. मग न- नंतर आपण म्हणायचं की आपण महापालिकेने हे काम केलं नाही, ते महा महा महापालिका तर काम करतच नाही आहे, नुसतं म- म- फुकटचा पगार घेऊन आपलं निवांत आपले दारू पेत बसले असते. पण प्रत्येकाने आपण आपापली काळजी घेतली पाहिजे.
मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.